नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आली आहे एकदम खास अशी नवे कलेक्शन, ज्यात गाऊनसोबत ओढणीही तयार मिळते. आता वेगळी ओढणी मॅच करायची सगळीकडे शोधत फिरायचं किंवा गाऊनवर गबाळ्यासारखी ओढणी घेण्याची अजिबात गरज नाही. सोपं, सुंदर आणि एकदम परफेक्ट असा हा गाऊन ओढणी सेट आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आजकाल अनेक जणी गाऊन वापरतात, कारण तो घालायलाही सोपा, दिसायलाही मस्त आणि रोजच्या वापरातही आरामदायी असतो. पण गाऊनसोबत मॅचिंग ओढणी मिळणं खूपच कठीण असतं आणि मिळाली तरी रंग जुळत नाहीत किंवा पॅटर्न चांगला दिसत नाही. म्हणूनच हा नवीन गाऊन विथ ओढणी सेट खूपच उपयोगी आहे. या कलेक्शनमधल्या प्रत्येक गाऊनसोबत त्याच रंगाची, त्याच प्रिंटची ओढणी दिली आहे. त्यामुळे एकदम कंप्लीट तयार लुक मिळतो. कुठेही जायला घाई असेल तरी फक्त हा सेट घ्या आणि 2 मिनिटात रेडी व्हा. ह्या कापडाची खासियत म्हणजे ते हलकं आहे, मऊ आहे आणि दिवसभर घातलं तरी त्रास होत नाही. घरात असो, बाहेर जायचं असो, गावी जायचं असो किंवा पिकनिकला, हा गाऊन एकदम बेस्ट ऑप्शन आहे. या कलेक्शनमध्ये तुम्हाला सुंदर प्रिंट्स, ट्रेंडी रंग आणि सिम्पल पण क्लासी डिझाईन मिळते. काही डिझाईनमध्ये फ्लोरल प्रिंट, काहींमध्ये ट्रेडिशनल बुट्टी, तर काहींमध्ये हलकं पट्ट्यांचं पॅटर्न. म्हणजे प्रत्येकाची पसंत लक्षात घेऊन खास कलेक्शन तयार केलं आहे. गाऊनची फिटिंगही खूप छान आहे. घातल्यावर स्लिम दिसतं, व्यवस्थित बसतं आणि वावरणंही सोपं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओढणीची लांबीही परफेक्ट असल्यामुळे लुक खूप उठून दिसतो. ज्या महिलांना दररोज काहीतरी बदल करत राहायला आवडतं किंवा गावाकडे, माहेरी, समारंभात साधं पण एलिगंट काहीतरी घालायचं असतं, त्यांच्यासाठी हे कलेक्शन अगदी परफेक्ट आहे. तर मैत्रिणींनो, आता गाऊनवर वेगळी ओढणी शोधत बसण्याचा त्रास संपला. ओढणीसकटच तयार गाऊन घ्या आणि रोजचं आयुष्य अजून सोपं आणि स्टायलिश बनवा. कलेक्शन आवडलं असेल तर नक्की सांगा आणि तुमचा आवडता रंग कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू एकदम छान आणि नवीन कलेक्शनसह.